गोरेगाव वांगी, तालुका खटाव येथील गट नंबर एकशे त्र्याहत्तर या गायरान क्षेत्रात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीच्या कामासंदर्भात सर्वे झाला असून महावितरण कंपनी क जमिनीचा ताबा घेणार असल्याने या प्रकल्पास ग्रामस्थांचा विरोध असून या संदर्भात गायरान जमिनीत उपोषणास बसणार असल्याचे ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे.
आज या गावाला चौदा हेक्टर जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प गावाची परवानगी नसताना येत आहे आणि तो गावाला नको आहे तो प्रकल्प. त्या प्रकल्पामुळे होणारं नुकसान म्हणजे काय, तर गावाची जल ह्या चौदा हेक्टरमध्ये जवळपास तीन हजार तीन हजाराच्या वर झाडं आहेत आणि त्या झाडामुळं गावच्या पाणीपातीत वाढ झाली आहे. पाणीपातीत वाढ झाल्यामुळं आमचा रब्बीचा हंगाम हा चांगला योग्यरित्या पडतो आहे. दुसरा मुद्दा असा येतो की सरसकट न विचारता जमीन ॲक्वायर करणं ही योजना आत्ता दोन हजार चोवीसमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यावर चालू झाली, पण आमच्या गावची जमीन ही गेल्या दोन वर्षापासूनच, किमान मला वाटतं एक वर्षापासूनच एक सौर ऊर्जा प्रकल्पासाठी ॲक्वायर झालेली आहे. ती कोणत्या अधिकाराने झाली, कोणत्या कायद्याखाली झाली याची माहिती आम्हाला मिळावी. त्यातून दुसरा असा विषय निर्माण होतो आहे की काय काळापूर्वी गायरानची नोंद ही आमच्या गा गावाच्या नावावर होती, पण ती नोंद अचानकपणे हटवली का गेली ह्याची माहिती आम्हाला मिळणार का? दुसरा विषय असा होतो आहे की ह्या ज्या गावाच्या देवस्थानाचा हा विषय आहे, इथे जवळजवळ जवळपास ह्या गा गायरांमध्ये तीन ग्रामदैवत आहेत. त्या ग्रामदैवताची यात्रा इथे भरती चंपाषष्ठीला. त्याच्यानंतर काय होणार तो तो विषय जिव्हाळ्याचा आहे. नंतर पुढे येणाऱ्या अल्प अल्पभूधारक शेतकरी जे जे लोक एक दोन म्हैस पाळून किंवा शेरड्या शे शेळ्या मेंढ्या पाळून आपलं उदरनिर्वाह करतायत, त्यांनी शेळ्या मेंढ्या घेऊन म्हैसी घेऊन चरायला नंतर कुठं जायचं ह्याची सोय नंतर सरकार आम्हाला करून देणार आहे का, हा पण विचार करणं महत्त्वाचं आहे. हा प्रकल्प आणताना तीन हजार झाडांची होणारी बेमानुष कत्तल, एकीकडं सरकार म्हणतं झाडं लावा झाडं जगवा, आणि त्याच वेळेला त्याच वेळेला होत असणार त्याच वेळेला होत असणारा झाडांची ही बेमानुष कत्तल ही योग्य योग्य राहणार आहे का?
नंतर जनावरांचा विषय आहे. जनावरं चरायला कुठं जाणार ह्याचा पण विचार करणं गरजेचं आहे आज. आणि गावची परवानगी नसताना, गावची संमती नसताना ह्या झाडांची कत्तल करणं किंवा इथं हा प्रकल्प बळजबरीनं बसवणं एवढं गरजेचं आहे का, हे याचा विचार सरकारनं करणं गरजेचं आहे. तर माझी या सगळ्याच्या स ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझी एक एक विनंती आहे सरकारला की हा हा प्रकल्प मोकळ्या ओसाड जमिनीत कुठेतरी शिफ्टिंग करण्यात यावा, ही एक विनंती आहे.
जर समजा हा प्रकल्प चालू केला तर ग्रामस्थ आम्ही सर्वजण उपोषणाला बसणार बसणार आहे एकोणतीस तारखेला. त्याच्याने सरकारने नोंद घ्यावी.
काम काढले या.
बोला.
गुरासनी जागाच नाही आम्हाला पुन्हा हिंडवायला.
आम्ही गुरं न्यायचे कुठं?
कुठं न्यायची गुरं? तिची गुरांची सोय लावा आणि मग इथं काय करायचं ते करा.
आला तर मी खंडोबाच्या मंदिरापाशी बसून इथनं उठणार नाही.